श्री. समीर सुभाष भायदे. मूळचे मुरुड जंजिऱ्याचे असणारे समीर भायदे हे जे एस डब्ल्यू स्टीलमध्ये सिनियर इंजिनियर या पदावर काम करतात. पेण येथे लिबर्टी फोटोज या नावाने फोटोग्राफी व्यवसाय सन दोन हजारपासून ते करीत आहेत. पेण येथे लिटिल वन किड्सवेअर नावाने सन दोन हजार एकवीसपासून कापड उद्योगात ते आहेत. रायगड जिल्हा फोटोग्राफर असोसिएशनचे विद्यमान अध्यक्ष ते आहेत. रायगड जिल्हा फोटोग्राफर असोसिएशनचे माजी सेक्रेटरी, पेण फोटोग्राफर असोसिएशनचे ते सल्लागार आहेत. पेण माळी समाज कमिटी मेंबर, क्षात्रज्ञ परिषद पेण संघटक. सन दोन हजार सात जिल्हास्तरीय छायाचित्र स्पर्धेत प्रथम क्रमांक आणि तीन वेळा इतर पारितोषिके त्यांना मिळाली आहेत. सन दोन हजार सतरा जिल्हास्तरीय छायाचित्र स्पर्धेत त्यांना तृतीय क्रमांक मिळाला आहे. छायाचित्रण विश्वातील विविध स्पर्धांमध्ये तीन वेळा उत्तेजनार्थ पारितोषिक मिळाले आहेत. त्यांना जे एस डब्ल्यू स्टीलमधून बेस्ट एम्प्लॉई अवॉर्ड मिळाले आहे. विविध ठिकाणी भरवण्यात येणाऱ्या छायाचित्र प्रदर्शनात त्यांचा सक्रिय सहभाग असतो. रायगड फोटोग्राफर असोसिएशनमार्फत महाड पूरग्रस्त यांना मदत करताना त्यांनी आघाडीची भूमिका स्वीकारली आहे. पेण फोटोग्राफर असोसिएशनतर्फे दरवर्षी आदिवासी वा पाड्यावर दिवाळीत फराळ आणि फटाके तसेच कपडे यांचे वाटप केले जाते. रायगड फोटोग्राफर असोसिएशनमार्फत संपूर्ण रायगडमध्ये फोटोग्राफर यांच्यासाठी ट्रेनिंगचे आयोजन केले जाते. फोटोग्राफरांच्या समस्या आणि मदत यासाठी प्रत्येक वेळी श्री समीर भायदे यांनी आवाज उठवला आहे. समाज बांधवांना एकत्र आणण्यासाठी ते नेहमी प्रयत्न करीत असतात. आज Sarvad foundationतर्फे सर्वात उत्कृष्ट छायाचित्रकार पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास खूप आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.